अंबेजोगाई तालुक्यात ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी तातडीने मदत जाहीर करावी, यासाठी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अंबेजोगाई तालुका अध्यक्ष अमर भैया देशमुख यांच्या वतीने आज असंख्य कार्यकर्त्यांसह अंबेजोगाई तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले.
पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार हे बीड जिल्ह्यामध्ये मुक्कामाला येत आहेत. त्यांना माझी एक विनंती आहे, दादा, फक्त नदी काठच्याच पाहण्या करू नका. तुम्हाला पाहणीच करायची असेल तर तुम्ही कुठल्याही शेतात जाऊन, तिथं जे समजा आमच्या इकडं काही बर्दापूर आहे, तिथं नदी काठ नाही, तिथं सुद्धा तुम्ही जाऊन बघा. आत्ताही गेलं तरी गुडघे इतकं पाणी शेतात आहे. त्याच्यामुळं तुम्ही पाहणी करण्यापेक्षा मुंबईत बसून कागदावर घेऊन आम्हाला तात्काळ जी मदत करता येईल मदत करावी, एवढीच विनंती. त्यामुळे शेतकऱ्यावर असं गंभीर संकट ओढलेलं आहे, त्या संकटाला देवाला सुद्धा कशी ती काळजी वाटत नाही, असं एक संकट अंबाजोगाई तालुक्यामध्ये शेतकऱ्यावर ओढावलेलं आहे. त्यासाठी आम्ही आज तहसीलदार साहेबाला एक निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्याला सरसकट 1 लाख रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी. ज्यांची शेती पूर्णपणे वाहून गेली आहे त्यांना 20 लाख रुपये हेक्टरी पुन्हा शेती उभा करण्यासाठी मदत देण्यात यावी. आणि जनावरे वाहून गेले त्याचे पंचनामे करीत बसण्यापेक्षा वाहून गेलेल्या जनावरांचं पोस्टमार्टम कसं करणार, तर त्याला कुठली आट न करता त्या ताबडतोब त्या शेतकऱ्याला त्या जनावरांचे पैसे देण्यात यावेत, त्याचा कुठंतरी संसार उभा राहावा. त्याच्यामुळं कुणाच्या मोटरी वाहून गेल्यात, असं बरेच पुन्हा उसाच्या वर पाणी आहे, असं पाणी आहे, सोयाबीन तर पूर्ण गेलेलं आहे त्या पाण्यामुळं. त्याच्यामुळं शासनानं आर्थिक मदत करण्यात यावी याच्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि सत्ताधारी पक्षाच्या आणि सर्वच पुढाऱ्यांना एक माझी विनंती आहे की शेतकऱ्याला मजाक म्हणून तुम्ही घेऊ नका. सकाळी उठून तुम्ही पाहणी करायला जाता पांढरे शुभ्र कपडे घालून, आमची शेतकऱ्याला तुम्ही थट्टा लावली का? खासदार असो, आमदार असो, मंत्री असो, सगळेच शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे, आता याच्या पुढे असे पांढरे शिपट कपडे घालून आलेल्याला पूर्ण मातीत लोळवा, बांधावर उभा टाकून, रस्त्यावर उभा टाकून पाहिल्यानं काहीच होत नाही. तर ते तुम्हाला खरंच शेतकऱ्याचा कळवळा आहे तर ओमराजे निंबाळकरासारखं रात्री अपरात्री ज्यावेळेस आमच्यावर वेळ असते त्यावेळेस तुम्ही या, त्यावेळेस तुम्हाला आम्ही मानू. पण उगाच फोटो काढण्यासाठी फलाना गेलाय म्हणून बिस्तण्यानं जायचं ही एक बंद करा. आणि शेतकऱ्याला आता विनंती आहे माझी, यांना पूर्ण मातीत लोळा आणि त्यांच्यासोबत आलेला धोंडे जेवण द्या, याच्याशिवाय ही लाईनवर येणार नाहीत आणि त्याच्याशिवाय शेतकरी जात काय ती कळणार नाही. ही तुमच्या माध्यमातून त्यांना मी म्हणजे कळवितो आणि शेतकऱ्याला विनंती करतो की आपली सर्व एकत्र राहून त्यांना एकदा धोंडे जेवण आपल्याला दिल्याशिवाय पर्याय नाही. थांबतो.